आदरणीय साहेब, तुम आगे बढ़ो. आणि तुमच्या मनाचाही खूप मोठेपणा आहे. जसं झाड असतं तशी त्याची फळं असतात. आदरणीय साहेबांनी खूप चांगले संस्कार संग्राम भैया तुमच्यावर केलेले आहेत. तुम्ही आमच्या नेत्यांसाठी, युवा नेत्यांसाठी जे काही त्यागलं, शंभर टक्के आम्ही ते भरून काढू. तिथं उपस्थित असलेल्या सगळे प्रथमतः तुम्हा सर्वांचे मी हार्दिक आभार मानतो. तसंच सरकार, आदरणीय सरकार, आम्ही जतवासी तुमचे आभार मानतो, कारण गेल्या वीस वर्ष झालं कोणतंही लाभाचं पद नसताना आम्हा सर्व जनतेचं तुम्ही अतिशय मनपूर्वक, सन्मानपूर्वक, मायेनं, श्रद्धेनं कार्य करत राहिलात आणि आम्हाला एक जतचा कुटुंब प्रमुख म्हणून तुम्ही सतत आम्हाला आशीर्वाद दिला. आणि आपण आज या नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी शोभून दिसताय आणि मी तुम्हाला अभिवचन देतो की तो बसलेला प्रत्येक तरुण, प्रत्येक बांधव आणि आमच्या काही भगिनी ऐकत असतील, या सर्वजण मोठ्या संख्येने घड्याळाच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबतील आणि नगराध्यक्ष म्हणून आपल्याला दहा नंबर वार्डातून प्रचंड मताधिक्य देतील. बरोबर आहे? प्रथमतः आपल्या सर्वांचा आधारवड, आपल्या सर्वांचा आधारवड माजी आमदार आदरणीय जगताप साहेब यांचंही मी आभार मानेन, कारण हे दोन वस्ताद जेव्हा जेव्हा एकत्र आले, आदरणीय सरकार, आदरणीय जगताप साहेब, हे दोन वस्ताद जेव्हा जेव्हा एकत्र आले तेव्हा तेव्हा त्यांच्या तालमीत तयार झालेले पैलवान वेगवेगळ्या पक्षात जाऊन उड्या मारायला लागले. तेव्हा तेव्हा त्यांनी काय केले, त्यांच्या ढोंगणातल्या लंगोट्या काढून घेतले. बरोबर आहे का? आणि मी तुम्हाला सर्वांना सांगताना अतिशय आनंद वाटतो. आदरणीय सरकार, आदरणीय संग्राम भैया, आपलेही आभार. हे कशासाठी? कारण आपण जेव्हा एकत्र आलो त्यावेळेस सोसायटीला एक नाही, दोन नाही, तेरा झिरो केलेला आहे. किती केलेला आहे? तेरा झिरो केलेला आहे आणि त्याचीच पुनरावृत्ती होणार आहे. आणि आदरणीय संग्राम भैया, आदरणीय सरकार, आपले आभार मानतो आम्ही. आत्ताच तुम्ही प्रभाग दहा मधून आमचे सर्वांचे लाडके नेते, युवा नेते, आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला ताकद देणारे आदरणीय शफीक भैया इनामदार यांना उमेदवारी म्हणून जाहीर केली. त्याचबरोबर युवकांच्या आयडॉल आदरणीय बामणे साहेब इथं आहेत, त्यांच्या मातोश्री आमच्या बामणे ताई या इथं त्यांनाही उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्याबद्दलही प्रभाग दहाच्या वतीनं मी आपले आभार मानतो. मी दोन मिनिटं घेतो, तुम्हा सर्वांच्या परवानगीने मला आभार मानायचा आहे. पण हे करत असताना बंधूंनो, रात्र वैऱ्याची आहे, पायात भोवरा, पायात भोवरा, डोक्यावर डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर ठेवा. पायात भोवरा, डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर ठेवा. जो भेटेल त्याला फक्त आणि फक्त घड्याळ, घड्याळ, घड्याळ. काय सांगायचंय? घड्याळ, घड्याळ, घड्याळ. आणि तीन तारखेला तुमच्या सर्वांचा आभार, आदरणीय सरकार, आदरणीय संग्राम भैया आणि आपल्या सर्वांचा आभार वर आदरणीय
की त्यांनी काय आम्हाला कुठं वाव दिला नाही बोलायला. त्याबद्दल जे होणारे उमेदवार आहेत त्यांचं अभिनंदन करतो मी. तसंच इथं उपस्थित असलेल्या तरुण बांधवांना मला एक सांगायचं आहे, बरेच उमेदवार पण तरुण आहेत, की आपण ज्यावेळी इथून पुढे प्रचार करतोय त्यावेळी तुमच्याकडे शहरासाठी वॉर्डासाठी काहीतरी विजन पाहिजे की नुसतं उमेदवारी दिलोय आणि आम्ही उभारलो इथे चिन्हावर, हे न करता तुमचे एक विजन पाहिजे.
आणि या प्रभागामधून राष्ट्रवादी घड्याळाच्या चिन्हावरती जगताप साहेबांनी निर्णय घेतला की राजू इना डॉक्टर इनामदार, शफीक इनामदार हे उमेदवार असतील आणि महिला उमेदवार म्हणून महिला उमेदवार म्हणून बामणेताई असतील. उद्यापासून घड्याळाच्या चिन्हावरती डॉक्टर इनामदार साहेब आणि महिला सदस्य म्हणून बामणेताई यांचा प्रचार आपण करावा.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.